Accommodation?
बस कॅन्टीन फॅसिलिटी, एक टाइम जेवण आणि एक टाइम नाश्ता.
आहे ना?
हाँ, अरे तो ऑफर लेटर यही मिल रहा है ना, रुको ना, यहीं पे तुम.
शिवसेनातर्फे इथं भव्य रोजगार मेळावा ठेवण्यात आला होता आणि मी Government Engineering College of Chandrapur इथून आला. त्यामुळे माझा इथं चार कंपन्यांमध्ये सिलेक्शन झाला. पहिली जे कंपनी आहे ते बोरॅक्स संभाजीनगरची आहे. त्यानंतर मदरसन ही पुण्याची कंपनी आहे आणि एक आहे ते टाटा कंपनी, ही सुद्धा पुण्याचीच आहे.
मूलमध्ये शिवसेनातर्फे एक भव्य रोजगार मेळावा जाहीर करण्यात आला होता आणि त्याच्यामध्ये मी गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग थ्रू. तिथे मला दोन कंपनीमध्ये ऑफर लेटर मिळालेला आहे. एक आहे बोरॅक्स आणि दुसरी आहे मदरसन्स. आणि त्याकरते मी शिवसेना तर्फे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
सांगाल, भव्य रोजगार मेळावा आपण मूलमध्ये आयोजित केला होता.
आमचा उद्देश जे आपला देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो, पण सगळ्यात मोठ्या अडचणी आपले मुलं सगळे शिक्षित असूनसुद्धा त्यांच्या हाती रोजगार नसल्यामुळे आम्ही शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त युवकांच्या हाती रोजगार देण्याच्या उद्देशाने हा रोजगार मेळावा मूल येथे म्हणून आयोजित केला होता. आणि आपल्याला माहिती आहे का गेल्या 8-10 दिवसापासून पावसाची मारा एकदम चारी बाजूने सुरू नंतर सुद्धा
सौरभ गुप्ता.
भरपूर युवकांनी युवतींनी आपल्या या कार्यक्रमाला हजेरी लावली आहे आणि सगळ्यांचे आता जॉब आपण लेटर त्यांना देणं सुरू केलेलं आहे आणि या चांगला प्रतिसाद दिल्यामुळे मी सगळ्या युवकांना युवतींना मनापासून धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.